कालच वंचित बहुजन आघाडी दापोली तालुक्यामध्ये जनसंपर्क कार्यालय उद्घाटन झालं आणि काही पदाधिकाऱ्यांचं इथल्या असणाऱ्या वरिष्ठ नेत्या मंडळींचं म्हणणं होतं की लागणीच कार्यकर्ष कमिटी जाहीर व्हावी तशा पद्धतीचं वंचित बहुजन आघाडी प्रमुख कार्यालय डी आयचं आम्ही कथा पद्धतीचं कमिटीच्या माहिती चुकूच केली आणि त्याच आधारे आज या संप्रकार कार्यालय किंवा या तालुक्याचं परिषद होऊन बहुजन आघाडीचं कार्य आज सांभाळण्यासाठी किंवा इथला कारभार पाहण्यासाठी नव्याने एक कवीची तालुक्याची जाहीर करतोय जातेची या नात्यानं ना, माझ्याबरोबर महासचिव नितीन दादा आहेत या पहिल्या प्रथम जी वर्संडे हे या तालुक्याचे नवनिर्वाचित तालुका प्रमुख म्हणून त्यांना घोषित होते त्याचबरोबर विशाल हे उपाध्यक्ष पदावरती विराजना होत आहेत पवन धोत्रे हे महासचिव पदावरती मुलांना होतं प्रभाकर जाधव सहसचिव अमोल गोपाळ धोत्रे कोषाध्यक्ष अक्षय कासारे जाधव महेश बचडे दीपक धोत्रे स्वप्न जाधव किरण गमरे पदाधिकाऱ्यांशी या, पदा या नवनिर्वाचित कमिटीमध्ये स्थान या पदाच्या अनुषंगाने त्यांना बहाल करत आहोत त्यांनी या संपर्क कार्यालयापासून सुरुवात करावी बहुजना एका ठिकाणी आणण्यासाठी आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं स्वप्नपूर्ती करण्याकरिता प्रत्येक ते असणाऱ्या नागरिकांपर्यंत त्यांच्या असणारे अयोसेस त्यांचे असणारे अडथळे हे सारे दूर करण्यासाठी त्यांनी आपल्या या पदाचा वापर करते या अनुषंगाने आम्ही जिल्हा उत्तर असणारे किल्ल्याच्या माध्यमातून त्यांना या पदावर हे आपल्या माध्यमातून प्रसिद्धी प्रकार पावली जाते

这个一破得了，这个一破。